पाणीपुरीवाले ठेले, ते लोक असं बोलतात, लोक बघतात मला लज्जा आती है, असं बोलतात पाणी विकतात.
बाहेर बनवू शकते मी. बिंदास बाहेर कोण मला बनवायला?
मग मग हम्म?
आता बनवेन मी. बाहेर जाईल माझ्या घेऊन बनवते की नाही बघ.
हम्म? बघूया. मग इथे काय होतं तुला, इथे काय झालं? आधी तू हे करणार असे गॅरंटी सांगतो तुला.
हां
<laughs> तीस दिवस रोज सकाळी उठायचं, कॅमेरा हातात, मोबाईल हातात घेऊन शूट करायला सुरुवात करायची, समजलं?
हां.
तर गाईज जेवण वगैरे झालेलं आहे आणि अंथरूण पडलेलं आहे, बाबू झोपलेला आहे आणि सोनल आणि मी पडलेलो आहे.
पडलेलं आहे की झोपलेलं आहे?
<laughs> पडलेलो आहे, झोपायची तयारी करतोय.
झोपलेलं आहे.
हे बघा बाबू तिथे झोपला आहे, सोनल तिथे वरती बसले, मम्मीचं सगळं झालं आहे आवरून आणि आम्ही झोपायच्या तयारीमध्ये. आता जे ए सी लावला आहे, वाजलेत बारा का ते वाजले असतील, एक वाजला ना, बारा वाजले, बारा वाजून गेले ना, एक वाजले.
किती वाजता? अजून झाले.
तर गाईज अशी हे लाईफ. झोपा आता, कोणाची वाट बघताय, मी ते झोपतो खाली.
लाईट बंद करायला लागेल, सगळं मला साफ करायला लागेल.
तर पहिले साफ करून घे जा.
ते ते आवरायचं आहे.
हा आवर तो आवर.
हम इधर से अभी उठ नहीं सकते.
क्यों मेहंदी लगी है.
एसी बंद झाल्यानंतर, एसी बंद झाल्यानंतरच बनवणार. फॅन बंद करणार आहे. थोडं कुलिंग होऊ तुला तुझ्या आधी. अरे परत
तर गाईज आज मम्मीने मच्छी मस्त बनवली होती, मजा आली. जास्त करून खायला मजा आली काय प्रॉन्स म्हणजे कोलंबी, कोलंबी खायला मजा येते.
फ्राय फ्राय
फ्रायवाली पण, फ्रायवाली पण होती, पण ती मी श ब्लॉगमध्ये दाखवली नाही, पण जास्त नव्हती, थोडीच होती कोळंबी.
अशा खोलून
आणि प्लस चटणी पण होती आणि हे पण होतं सुरमई, सुरमई नाही काय सुरमईच होती वाटतं, काय होती काय सुरमई होती वाटतं.
बोंबील बोंबील
तर तीन चार दोन तीन मच्छ्या मम्मीने आणल्या होत्या, तर खाल्ल्या, मस्त मजा आली. आणि आजचा ब्लॉग मी सुरुवात नाही केली आहे ब्लॉगला, मीन्स ब्लॉग स्टार्ट करतो तशी स्टार्ट नव्हती केली,
कसं टास्क केलं माझं?
डायरेक्टच चालू केलं होतं, कारण की मम्मीने जेवणचा नाही केला होता वाटतं चालू, हां केला होता जेवण चालू केला, पण ते पण चालू केलं मी ब्लॉग सुरुवात केला ना.
जेवण चालू केलं ना तू? सकाळी नाही दाखवत ना. सकाळचं तर काहीच नव्हतं.
सकाळचं काहीच नव्हतं, सकाळी तू पण कुठे ब्लॉग बनवते, मम्मीचा मोबाईल इथेच असतो, ब्लॉग बनवायला काय हरकत नाही तुला, थोडा थोडा ॲटलिस्ट ॲटलिस्ट
एक ही बोल मुझे तर नाही तरी बोलला.
तू सुबह का कर, सकाळपासून तू असतेस ना घरात, तुला बनवायला हरकत नाही, दुपारपासून तू आणि मी बनवून दे कं कंटिन्यू करून. मी निघतो तेव्हा ब्लॉग शूट कर, सकाळचं शूट कर, असं. मग मग फक्त मीच करत बसू.
उद्या करेन, उद्या करेन.
Do the trial Monday से एक्शन.
हाँ, वो हर टाइम होता है.
नहीं, हम जो बोलते हैं सच्ची.
हर रोज रोज हमेशा बोलते मी आज आज करीन, आज करीन, करत तर काय नाही.
मैं मैं
एक दिवस करेल, दुसऱ्या दिवशी.
मैं जो भी बोलती सच बोलती, सच के सिवा कुछ नहीं बोलती.
सच्चाई सच होती है.
मैं जो भी बोलती सच बोलती, सच के सिवा कुछ नहीं बोलती.
हाँ, सच बीच कुछ नहीं. एक दिन करेगी, दुसरे दिन बंद कर देगी. तिला एक दिन एक दिवस पण प्रॉपर ब्लॉगिंग करता येत नाही.
करून दाखव.
करून दाखव जर महिनाभर तीस दिवस कंटिन्यू ब्लॉगिंग करायची.
चल चल, आज Challenge.
Challenge, चल Challenge.
किती Challenge लावशील?
हां, पाच हजार रुपयाची.
किती चॅलेंज लावशील? चला, किती दिवस?
चल, रोज हर रोज एक महिना पूर्ण, एक महिना एक महिना जर तू
हां, पण असं नाही, पूर्ण टाइम नाही होऊ शकत. मला बाबूला पण बघावं लागेल.
नाही पूर्ण ब्लॉग एडिट व्हिडिओ तूच बनवतो, मी एडिटिंग करणार फक्त.
ऐक ना माझं, सकाळपासून ते
हम्म. आणि तसं पण नाही, व्हॉइस बीज नाही द्यायचा. मी जसं बोलतो ना तसा व्हॉइस बीज देऊन म्हणजे ते ना फालतूगिरी नाही करायची. नाही, व्हॉइस नंतर व्हॉइस नाही, मी आता बोलतोय ना तसा द्यायचा.
पैसा दो.
तर पॉसिबल असेल तर बोल. मी आता कसं बोलतोय?
हा, तर उद्या उद्या ट्राय करेन, मग तो चॅलेंज ॲक्सेप्ट करेन.
हां हां
उद्या ट्राय करेन. शरम होती, शरम होती.
हां, शरम क्यों आती? हां, काय
मा
आहे का? ओके, म्हणून
हाँ, शर्म, लज्जा आती है.
तेच तर बोलतो ना, Challenge देतो सोनलला मी. गाईज, जर सोनलने एक महिना कंटिन्यू ब्लॉगिंग केली माझ्या मी जशी करतो आता हल्ली,
काय ते पोटाला एक पंखा पाहिजे.
तर मी तिला पाच हजार रुपये दिला कॅश, रोकडा. आणि जर नाही केली पूर्ण महिना, एक दिवस पण चुकला,
नाही, Challenge नाही केलं मला. उद्या दिवस करेल फक्त, मग Challenge ॲक्सेप्ट करते बस.
ॲक्सेप्ट, जर एक दिवस पण चुकला तर तू मला पाच हजार रुपये द्यायचे.
हां, मी काय बोलते, उद्याच्या दिवस ट्राय करते. उद्या मी बनवायचं ट्राय करेन.
हम्म, हम्म,
तसं मला तर मी समावेश नको करेन, तुझं Challenge ॲक्सेप्ट करणार नाही.
हम्म.
चालेल.
चालेल.
चल.
जर तू आणि आजपासून महिना मी मोजणार रोज, तू ब्लॉगिंग तुझी करूनच मला व्हिडिओ आला पाहिजे. मी फक्त एडिट करणार बसून रात्री. माझं काम तेवढंच असणार एडिटिंग. म्हणजे मला एडिटिंगला प्रॉपर टाईम देता येईल थोडा, एक पंधरा वीस मिनटं, एक तास, एक पाऊण तास देता येईल.
कसलं डोम्याचं टाईम तुझं झोप तुझं लेट.
काय ठेवलं? अरे लेट काय, तुझं तू सकाळपासून ब्लॉग बनवलेला असला तर मला सगळा ब्लॉग संध्याकाळीच शूट करायला लागतो. सकाळपासून तू काय शूटच नाही करत, मी पण नाही करत. निघताना मी काय करू, घाई असते मला निघायची.
हा, उद्या मला दाखव ना कसं करायचं किंवा काय बना, कसा पकडायचा फोन, असा पकडायचा, असं पकडायचं.
मग किती वेळा दाखवून झालं काय तिला, किती वेळा दाखवलं तरी पण ती विसरते.
हम नहीं है इतने.
नाही काय नाही,
मुझे लज्जा आती है.
लज्जा विज्जा मारो गोली, काम करने के लिए लज्जा नहीं होती.
तुम्हारे सामने नहीं आता है.
आता र- रस्त्यावर पाणीपुरी विकणारे पाणीपुरीवाले ठेले, ते लोक असं बोलतात, लोक बघतात मला लज्जा आती है असं बोलतात पाणी विकतात.
बाहेर बनवू शकते मी. बिंदास.
मग मग हम्म?
बाहेर कोण मला बनवायला? आता बनवेन मी. बाहेर जाईल माझ्या घेऊन बनवते की नाही बघ.
हम्म? बघूया. मग इथे काय होतं तुला? इथे काय झाड मग तुझी? हं? इथे का जरा जरा बघू दे. इथे काय होतं? हा, एवढं काय घाबरायला पाहिजे? मग काय व्हिडिओ बनवते, काम करते तुझ्यात काय काम आहे तुझ्यात? काय काम आहे तुझं?
घाबरत नाही, लज्जा आती है हमको.
मग लज्जा काय येते?
असं असं
त्या दिवशी मी मी पण तुझ्या घरी बनवलं ना बहिणीसमोर आणि मग मग हा मग बघ सोनल, अं, ती भीती आहे ना थोड्या वेळासाठी असते.
हा हा बनवला तू बनवला.
नंतर एकदा तू बनवायला सुरुवात केली ना तर नाही काय वाटत.
मग मस्त आहे. हा कोणी अशी भीतीसारखी वाटते मला.
हां, ती भीती आहे ना ती तिला मारून तू पुढे जिंकायचं आहे, दुसरं काय नाही. त्या भीतीला तू दाबून जेवढं तू तू ती तिला तुझ्यावर हाबी नको व्हायला देऊ, तू तिच्यावर हाबी हो, मग तुला काय नाही वाटणार.
मग
समजलं?
तिकडे जा, एसीच्या पटापट खा आणि अंगण खाऊन टाक आणि एक पंखा लाव तुम्हाला. मला गरम होतं इकडे.
मग बस नाही ते
मी इथे नाही बसू शकत ना, मला काम आहे इथे.
का? हो कर बाबा, काम कर.
हम्म.
तर काहीच बघितलं नाही असं असतं. आणि आता Challenge लावली आहे तर पाच हजार माझे,
माझे
मी तर जिंकणार आहे हंड्रेड पर्सेंट.
आणि मला
हां
त्यांच्यासमोर पण बोलते, तुला पण बोलते.
हां बोल
मला जर दिवाळी साडी,
जरा मोठ्याने बोल, लोकांना असं वाटतं की काय आवाज आहे की नाही त्याचा.
अरे हां हां, मला दिवाळीची साडी मला दिवाळीची साडी नाही तर बोलू दे मला, मी विसरून जाईल मग.
अजून जरा मोठ्याने, अजून जरा मोठ्याने. हां बोल.
मला दिवाळीमध्ये साडी पाहिजे.
हा देतो ना मी, कुठे नाही म्हणतोय. तू
ती दसऱ्याला घेऊन दे, म्हणजे मी साडी नेसेल ती.
हां घेऊन दे ना, जो पण तो पण मला पाच हजार आता ऑटोमॅटिक येतील तुझ्याकडून.
काय बोल, तीन दिवस बोलास ना मला.
हां मग तीस दिवसाच्या आधी तू हे करणार असे गॅरंटी सांगतो तुला.
हां
<laughs> तीस दिवस रोज सकाळी उठायचं, कॅमेरा हातात, मोबाईल हातात घेऊन शूट करायला सुरुवात करायची.
हां,
समजलं?
काय बोलले मी? उद्या, सॉरी, उद्याचा दिवस मला सांग कसं करायचं.
हां ठीक.
म्हणजे फर्स्ट काय बोलायचं? PRATHAMESH प्लीज पंखा लाव ना यार, नको ना असं करू यार,
लाव ना पंखा, लाव पंखा. चला मी गाईस पंखा लावतो. बाबू नाही तर उठतोच उभं करतोय. जरा पंखा लावतो ना, बारीक तर बारीक लावूया, कारण की नाही तर तो उठणार लगेच.
झोपू दे ना यार.
त्याला एकदम गरम हा एकदम थंड थंड हवा आली पाहिजे एकदम.
आणि कसं हे हे नाही ना, ब्लँकेट आहे.
हां जरा ग- गरम ब्लँकेट घातलं ना त्यामुळे तसं करतो तो, नाहीतर मग तो नाही करत तसं.
तर चला गाईस, आजचा ब्लॉग इथेच एंड करतो, जास्त मोठा नाही करत आहे. आणखी आता Challenge तर लावला आहे सोनल बरोबर, आता जिंकणार तर मीच आहे. तर चला आजचा ब्लॉग इथेच मी एंड करतो. इथपर्यंत ब्लॉग बघितला असाल तर व्हिडिओ लाईक अँड चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर हा ब्लॉग फेसबुकवर बघताय तर फॉलो करायला विसरू नका. तर चला बाय, गुड नाईट. मी झोपतो, मला पण झोप येते आणि स्वीट ड्रीम.
Sweet dream.
चला उद्या संडे आहे तर उद्याचा ती ब्लॉग सकाळपासूनच शूट होईल आणि तो पण सोनल शूट करेल.
Challenge accepted.
तर चला बाय.